श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे बुधवार आणि आज आलेली आहे रामनवमी. आपल्या हिंदू धर्मात रामनवमीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी राजा दशरथाच्या घरी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांचा जन्म झाला. या दिवशी भगवान श्रीरामांची पूजा विधिपूर्वक केली जाते. तसेच रामनवमीला काही उपाय सुद्धा केले जातात. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचेच सातवे अवतार मानले जाते. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी त्यांनी त्रेतायुगात अवतार घेतला आणि या रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाची पूजा अर्चा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी देशभरातील राम मंदिरामध्ये भगवान श्रीरामांची पूजा केली जाते आणि राम जन्मोत्सव हा साजरा केला जातो. या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि तसेच श्रीरामांची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे, जो की प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा, तापटपणा, मुलांच्या सर्व अडचणी, नजरदोष, संकट हे दूर होतील आणि यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रात जसे की अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची योग्य माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर subscribe करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर पहा, आज रामनवमी आहे, तर आज आपल्याला भगवान श्रीरामांची विधिपूर्वक पूजा करायची आहे. भगवान श्रीरामांना केशरयुक्त कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. प्रभू श्रीरामांची मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान विष्णूंच्या मूर्तीवरती देखील हा अभिषेक करू शकता किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीवरती देखील हा अभिषेक करू शकता. कारण भगवान श्रीराम जे आहे ते भगवान विष्णूंचेच सातवे अवतार मानले जाते. यामुळे तुम्ही या मूर्तीवरती देखील अभिषेक करू शकता. आता तुमच्याकडे भगवान श्रीरामांची मूर्ती नाही, भगवान विष्णूंची मूर्ती नाही, बाळकृष्णांची देखील मूर्ती नाही, तर तुम्ही आपल्या श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीवरती देखील अभिषेक करू शकता. कारण आपल्या स्वामींनी स्वतः सांगितलेले आहे की मीच भगवान श्रीहरी विष्णू आहे, मीच प्रभू श्रीराम आहे आणि मीच विठ्ठल आहे. यामुळे तुम्ही या मूर्तीवरती देखील अभिषेक करू शकता.
हा अभिषेक केल्याने बघा धनलाभाचे योग आपल्याला जुळून येतात. यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती ही वाढत असते. यामुळे आपल्याला आवर्जून केशरयुक्त कच्च्या दुधाने या मूर्तीवरती अभिषेक हा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आजच्या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला शेंदुरी हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानांचा थोडासा शेंदूर काढून आणायचा आहे आणि नंतर हा शेंदूर आपल्याला माता सीतेला म्हणजेच माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. असे केल्याने बघा तुम्हाला म्हणजे आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होत असते आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यशप्राप्ती होत असते. आपले सर्व प्रकारचे अडथळे हे दूर होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. यामुळे हा एक उपाय सुद्धा तुमची इच्छापूर्तीसाठी, सुख, शांती, समृद्धीसाठी नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर नवरा बायकोमध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह होत असेल तर तुम्हाला आज रामासह सीतेची देखील पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहावी आणि वैवाहिक जीवनात कायम आनंद राहावा यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ना तुम्हाला आपल्या मुलांसाठी सुद्धा एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी अगदी लहानातल्या लहान ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दोन्ही म्हणजे मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, वर्षातून हा उपाय आपल्याला फक्त एकदाच करता येतो आणि तुम्ही या दिवसापासून हा उपाय करायला सुरुवात केली तर तुमच्या मुलांच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, लहान मुलं खूप हट्टी असतील, सतत चिडचिडेपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, तापटपणा करत असतील, मुलांच्या करिअरमध्ये सतत अडचणी किंवा मुलांवरती सतत विघ्न, संकट येत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, लहान मुलं असतील तर त्यांना जवळ घ्यायचे आहे. आपल्या देवघरामध्ये म्हणजे आपल्या देवघरासमोर तुम्हाला एक आसन टाकून बसायचं आहे आणि देवघरामध्ये दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आसनावरती बसून तुम्हाला आपल्या मुलांना जवळ घेऊन आपल्या मुलांच्या म्हणजे आपल्या उजव्या हाताची मधली जी 3 बोटं आहेत म्हणजे करंगळी आणि अंगठा सोडून मधली जी 3 बोटं आहेत ती मुलांच्या कपाळावरती ठेवायची आहेत. आणि पहा, तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे.
हे पठण तुम्ही 1 वेळा करा, 3 वेळा करा, 5 वेळा करा किंवा 11 वेळा केलं तरी सुद्धा चालेल. उजव्या हाताची मधली 3 बोटं मुलांच्या कपाळावरती ठेवून तुम्ही या रामरक्षा स्तोत्राचं पठण केलं तर बघा मुलांचे सगळे दोष दूर होतात, हट्टीपणा, तापटपणा, चिडचिडेपणा कमी होतो आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होत असते. आता मुलं मोठी आहेत, मुलांना वाचता येतं, लिहिता येतं, तर अशा वेळी ही सेवा स्वतः मुलांकडून तुम्हाला करून घ्यायची आहे. तर मुलांना देवघरासमोर आसन टाकून बसायला लावायचे आहे आणि मुलांची उजव्या हाताची मधली 3 बोटं कपाळावरती त्यांना ठेवायला लावायची आहेत आणि मुलांकडून तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे. मुलांनी ही सेवा केली तर त्यांचं तुम्हाला जास्तीत जास्त फळ प्राप्त होईल. पण मुलं खूप छोटी आहेत, मुलांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तर मग आईने किंवा वडिलांनी मुलांसाठी ही सेवा करायची आहे. रामनवमीला ही सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. आता तुम्ही एक वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण केल्यानंतर तुम्हाला एक वेळा फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. परंतु मी तुम्हाला सांगेन की तुम्ही 11 वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणा आणि तुम्हाला शेवटच्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे. तर असा हा एक उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, आपण जेव्हा हे रामरक्षा स्तोत्र म्हणत असतो तेव्हा आपण प्रभू श्रीरामांकडे प्रार्थना करत असतो की माझ्या मुलांचे हात पाय सर्व अवयव ठीक राहू देत, त्यांना आरोग्यपूर्ण निरोगी दीर्घायुष्य लाभू दे, मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळू दे, मुलांचं कल्याण होऊ दे, मुलांचं आरोग्य चांगलं राहू दे. तर बघा, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. यामुळे या दिवशी या सेवेला खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही 5 मिनिटाची सेवा नक्की करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याच कामात यश मिळत नसेल, प्रत्येक कामात सतत काहीतरी अडथळे येत असतील, तसेच पैशांच्या सुद्धा तुम्हाला अडचणी येत असतील, वारंवार घरावर कोणते ना कोणते संकट अडचणी येत असतील, तर तुम्हाला संपूर्ण हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, ज्यामध्ये प्रभू श्रीराम आणि त्यांचे भक्त हनुमान यांची स्तुती आहे. ज्याला प्रभू श्रीराम आणि हनुमानांचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याला जीवनात कुठल्याच प्रकारची कमी नसते, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यामुळे तुम्हाला आज श्रीरामनवमीच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी हनुमान चालिसाचं पठण हे आवर्जून करायचं आहे. प्रभू श्रीरामांना अत्यंत प्रिय असणारी गोष्ट म्हणजे हनुमानांची पूजा करणे. आणि जर आपण आजच्या दिवशी हनुमानांची पूजा केली तर प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि हनुमानांना प्रिय आहे ती म्हणजे प्रभू श्रीरामांची पूजा. यामुळे आजच्या दिवशी आपल्याला ही सेवा, हा उपाय आवर्जून करायचा आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करा. झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.